नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्र स्पेशल साबुदाण्याचे पराठे आणि खमंग अशी पुरी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. खमंग पुरी आणि पराठे कशा पद्धतीने बनवायचे ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय काय साहित्य घेतलं ते बघूया. इथे 1 कप मी साबुदाणा घेतलेला आहे. कच्चा साबुदाणा आहे, आपण अजिबात हा भिजवून घेतलेला नाही. असा साबुदाणा आपण 1 कप भरून घेतलेला आहे. याच्यापासून आपण मस्त खमंग पुरी आणि पराठे बनवणार आहोत. तर हा साबुदाणा आपण आता एक पॅनमध्ये काढून घेऊया. साबुदाणा इथे मी पॅनमध्ये काढून घेतला आहे. मंद गॅसवरती आपण याला 4 ते 5 मिनिटांसाठी भाजून घेऊया. याचा कलर अजिबात आपल्याला चेंज करायचा नाही. हलकासा याचा खमंग असा वास आला की आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. असा कच्चा जर आपण वाटून घेतला तर तो पटकन वाटलाही जाणार नाही आणि त्याची पावडर देखील लवकर होणार नाही. तर बघा, मी अशा पद्धतीने इथे साबुदाणा भाजून घेतलेला आहे. आता हा आपण थंड करून घेऊया. एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. थंड झाला की मग आपण आता हा मिक्सरमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. गरम गरम जर वाटून घेतला तर तो मिक्सरच्या भांड्याला चिपकू शकतो आणि लवकर बारीक होणार नाही. तर थंड झाल्यावरती आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. बघा, ह्या पद्धतीने थंड झालेला आहे पूर्णपणे. आता इथे मिक्सरला मी वाटण करून घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण याला चाळून घेऊया. आता जेणेकरून याच्यामध्ये थोडंफार असा जाडसरपणा जो असेल तो निघून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचे. तर बघा, थोडंसं वरती जे शिल्लक राहिले जाडसर ते आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यासाठी आपण इथे 3 उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहे. तर बटाटे आपण किसणीवरती किसून घेऊया. या पद्धतीने बटाटे 3 मी इथे किसून घेतलेले आहे. ज्या कपाने आपण इथे पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने आपण आता इथे बटाटा देखील घेऊया. 1 कप पीठ आणि 1 कप आपण इथे उकडून घेतलेला बटाटा घेतलेला आहे. बटाटा आपण आता या पिठामध्ये मिक्स करूया. याच्यामध्ये टाकून घेऊया हिरवी मिरची. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर जिरे खाता असले जिरे टाकले तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे संपूर्ण आता व्यवस्थित असं आपण एकत्र करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला लगेच पाणी टाकायचं नाही. बटाटा आणि पीठ व्यवस्थित असं दाबून दाबून एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याच्यामध्ये पाणी लागेल तसं टाकून घेऊया. तर बघा, इथे मी बटाट्यामध्ये व्यवस्थित असं हे पीठ दाबून दाबून व्यवस्थित असं मळून घेतले. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि हे व्यवस्थित असं मऊ करून घेऊया. साबुदाणा जो आहे तो याच्यामध्ये फुलतो. हे पीठ आपण 10 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. हे पुन्हा घट्टसर होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी थोडं थोडं करत पाणी टाकून घेतलं याच्यावरती. अगोदर आपण बटाट्यामध्येच व्यवस्थित असं हे पीठ दाबून दाबून मळून घेतलं होतं आणि नंतर थोडं थोडं याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. पाणी सुरुवातीला अजिबात टाकायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता हे मळून घेतलेलं आहे. थोडं थोडंच पाणी टाकून घेतले. आता हे आपण 10 मिनिटांसाठी असं साईडला ठेवूया. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. इथे मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत अर्धी वाटी. याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. 1 चमचा याच्यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे दही टाकून घेणार आहोत.
दही टाकून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. पराठ्यासोबत आणि पुरीसोबत ही चटणी खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपण 2-3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याचं वाटण करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी चटणी वाटण करून घेतलेली आहे. मस्त कलर आलेला आहे आणि छानपैकी चटणी इथे आपली तयार झालेली आहे पराठ्यासोबत खाण्यासाठी आणि पुरीसोबत खाण्यासाठी. 10 मिनिटासाठी आपण हे पीठ असंच ठेवलं होतं. पीठ एकदम घट्टसर असं झालेलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकून घेऊया. शाबू जो आहे तो याच्यामध्ये फुललेला आहे, त्याच्यामुळे हे पीठ एकदम असं कोरडं कोरडं आणि घट्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये पुन्हा मी 2-3 चमचे पाणी टाकून अशा पद्धतीने मऊसूत असं मळून घेतलंय. आता याच्यामध्ये एक गोळा काढून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती पोळपाटावरती थोडं थोडं करत पीठ टाकून घेऊया. तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ असलं ते टाकलं तरी देखील चालेल. मी शाबूचंच पीठ घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं करत याच्यावरती टाकून असा मस्त पराठा लाटून घेतला आहे. बघा, ह्या पद्धतीने साईडने चिरा गेलेल्या वाटल्या तर हाताने हलकंसं असं दाबून घ्यायचे, कारण साबुदाण्याचा पराठा आहे हा थोडाफार चिरले जाणार किंवा मग तुम्ही एखाद्या डब्याने किंवा ताटाने हा पराठा गोल आकारामध्ये कापून घेऊ शकता. गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे, याच्यावरती थोडंसं तूप टाकून घेऊया आणि याच्यावरती खमंग असा आपल्याला पराठा हा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने याच्यावरती मी पराठा टाकून घेतलेला आहे. आता हा पराठा आपण दोन्ही पण साईडने खमंग असा भाजून घेणार आहोत. आतपर्यंत हा भाजला जाईल याच्या अशा पद्धतीने आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर पुन्हा याच्यावरती मी तूप लावलेलं आहे आणि हा पराठा आपण मस्त भाजून घेऊया. तर बघा, पराठ्याचा कलर तुम्ही बघू शकता, मस्त कलर आलेला आहे. पराठा खूप छान आपला भाजलेला आहे. दुसरा देखील मी ह्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. आता तो देखील आपण मस्त असा भाजून घेऊया. तुम्हाला जर पराठे आवडत नसतील तर तुम्ही याच्या खमंग अशा पुऱ्या देखील बनवू शकता. आपण याच्या पुऱ्या देखील बनवून बघणार आहोत. तर बघा, या पद्धतीने आपण अगोदर पराठे भाजून घेऊया. अशा पद्धतीने पराठे बनवायला देखील आपल्याला वेळ लागत नाही किंवा पुरी बनवायला देखील वेळ लागत नाही. झटपट तुम्ही दह्यासोबत चटणीसोबत अशा पद्धतीचे पराठे आणि पुरी खाऊ शकतात. तर ह्या पद्धतीने आपल्या इथे पराठे झालेले आहेत. आता मी इथे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. बघा, या पद्धतीने पॅनमध्ये पुन्हा आपण तेल ठेवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता पुरी सोडून घेऊया आणि ही पुरी खूप छान अशी क्रिस्पी लागते, खमंग लागते खाण्यासाठी. चटणीसोबत, दह्यासोबत किंवा तशी जरी खाल्ली तरी ते खूप छान लागते. तर बघा, या पद्धतीने आपण आता पुरी देखील तळून घेतलेली आहे आणि मस्त आपले पराठे आणि पुरी इथे तयार झालेले आहे. तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबत आवडीने खाऊ शकता. तर महाशिवरात्र स्पेशल अशा पद्धतीचे आपले साबुदाणा पराठे आणि खमंग अशी पुरी तयार झालेली आहे. सोबत आपण चटणी देखील बनवलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. अशा पद्धतीने पराठे आणि खमंग पुरी नक्की बनवून बघा. महाशिवरात्र स्पेशल आपण आज इथे पराठा आणि पुरी बनवलेली आहे. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.